और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 2 मधील ढोलूराम मंदिर परिसरात एका सराईत गुंड जॅकी आलमचंदानीवर सोमवारी दुपारी चाकू हल्ला झाल्याची घटना समोर आली होती. आता या घटनेचा CCTV समोर आलाय. यामध्ये जॅकी यानेच वाद उकरून काढल्याचं दिसून येत आहे, ज्यामुळे जॅकीची आ बैल मुझे मार अशी अवस्था झाली आहे. तो ढोलूराम दरबार येथून त्यांच्या बर्गमॅन मोटरसायकलने दुपारी 4:30 वाजताच्या सुमारास जात होता. त्यावेळी समोरून एका कारमधून दोन सरदार आले. त्यांनी जयकिशन आलमचंदानीच्या मोटरसायकलला कट मारल्यामुळे त्यांच्यात वाद झाला. ते दोन सरदार निघून जात होते. मात्र परिसरात भाई अशी प्रतिमा असलेल्या जॅकी याने चालक सीटवर असलेल्या सरदारला खेचून बाहेर काढलं. त्यामुळे झालेल्या झटापटीत एका सरदारने त्याच्या जवळील असलेल्या धारदार शस्त्राने जयकिशन आलमचंदानीवर हल्ला केला. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या जयकिशन आलमचंदानीला मध्यवर्ती रुग्णालयात दाखल केलंय. प्राथमिक उपचारानंतर साई श्रद्धा या खासगी रुग्णालयात हलवण्यात आलंय. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.